अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ. सर्व Swami सेवेकरांना तसेच Swami भक्तांना Shree swami samarth. तर Swami seva करताना नेमक्या कोणत्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवाव्यात हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्कीच एंडपर्यंत बघा. Shree swami samarth हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो. अशक्य ही शक्य करतील Swami ही हजारो भक्तांची श्रद्धा आहे. स्वामीवरील श्रद्धा, स्वामीवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यावधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करत असतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही अनेक भाविक आहेत. परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी अवश्य लक्षात ठेवा. या गोष्टी आचरणात आणल्यास Swami पूजा आणि Swami सेवेचे शुभफल अधिक चांगल्या पद्धतीने मिळते. आणि अनेकदा आपण नियमित सेवा, उपासना, नामस्मरण करत असलो तरी त्याचे फळ मिळते की नाही याबाबत मात्र मनात शंका निर्माण होते. गोष्टी सकारात्मक घडत नाही असं वाटायला लागतं. अशा गोष्टी सातत्याने घडल्या की नकारात्मकता निर्माण होते. मात्र असे घडत असेल तर स्वामींवरील विश्वास कायम ठेवा असा सल्ला मी तुम्हाला देईन. आपण जे करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करा असं सांगते. तसेच आपल्याकडून काही चूक होत नाही याबाबत चिंतन करून Swami seva सुरूच ठेवा. तर नेमके काय करावे असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल तर ऐकूयात. Swami seva करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवा. Swami seva सुरू करायची असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे सकाळी शक्य होत असेल तर तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळेला ठरवावे आणि त्याच वेळेला दररोज नियमितपणे Swami seva करावी. एकदा वेळेचा मनात संकल्प केला की काही झाले तरी वेळ चुकवू नका. त्यावेळी Swami समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. देवासमोर दिवा लावा. स्वामींना दिवा अर्पण करावा. त्यानंतर धूप आणि अगरबत्ती दाखवावी. शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य म्हणून ठेवावे. अगदी दूध किंवा साखर ठेवले तरीसुद्धा चालू शकेल. त्यानंतर स्वामींची मानसपूजा करावी. तसेच Swami चरित्र सारामृताचे पठण करावे. याचे 21 अध्याय आहेत. दररोज 3 अध्यायाचे पठण केले तरी 7 दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकते. पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी. यानंतर Swami समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा. तसेच किमान एक माळ तरी Shree swami samarth या मंत्राचा जप करावा. एकापेक्षा अधिक माळ जपल्यास उत्तमच, परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे. शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी, खंड पडू नये. काही कारणास्तव सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांची मनापासून क्षमा याचना करावी. तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा. ही सेवा करताना निशंक मनाने करावी, कोणताही किंतु मनात ठेवू नये. अशा पद्धतीने स्वामींचे नियम पाळून तुम्ही नक्कीच Swami सेवेला सुरुवात करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.